या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले तालुक्यातील पारगाव येथील पाराशर ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत श्री युवक गणेश मंडळानं यावर्षीच्या रौप्य महोत्सवानिमित्त विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमाचं आयोजन करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
श्री युवक गणेश मंडळाच्या रौप्य महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणरायाचे आगमन अत्यंत भक्तिमय वातावरणात करण्यात आले. मंगलध्वनी, ढोलताशांच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे यंदा महिलांचा सहभाग लक्षणीय ठरला. महिलांनी हातात झाडू व केराची टोपली घेऊन गावासह मंडळ परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. तसेच विविध पारंपरिक पोशाख परिधान करून आकर्षक रांगोळ्या काढत परिसर सजवण्यात महिलांनी पुढाकार घेतला. मुलांच्या शैक्षणिक प्रोत्साहनासाठी वही वाटप करण्यात आले. तर गौरी गणपतीची गाणी, झिम्मा फुगडी अशा पारंपरिक खेळांच्या माध्यमातून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी सणाचा आनंद लुटला. श्री युवक गणेश मंडळाच्या 25 वर्षाच्या प्रवासात सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांची परंपरा सातत्याने जपली गेली असून यावर्षीचा रौप्य महोत्सव त्याच परंपरेला साजेसा ठरला आहे. भक्ती, उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात पारगावचा गणेशोत्सव दुमदुमून गेला. TV NXT मराठीसाठी वारणा नगरहून बाळासाहेब कावळे.